नमस्कार, आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज 19 जुलै 2024. आज सकाळी उजनी धरणाची काय स्थिती आहे, उजनीत येणाऱ्या दौंडच्या विसर्गामध्ये किती घट झालेली आहे, त्याचबरोबर बंडगार्डनमध्ये येणाऱ्या विसर्गामध्ये किती <clears throat> बदल झाला आहे आणि गेल्या 24 तासामध्ये उजनी धरणामध्ये किती पाणी वाढले आहे, किती TMCमध्ये वाढ झालेली आहे, वरच्या धरणाच्या पावसाची परिस्थिती काय, याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. आज सकाळी उजनी धरणाची एकूण पाणी पातळी 488.920 मीटर, तर एकूण पाणी साठा हा 1425.01 दशलक्ष घनमीटर अर्थात 50.32 TMC. गेल्या 24 तासामध्ये उजनी धरणामध्ये अर्धा TMC पाण्याची वाढ झालेली आहे, कारण काल 49.81 TMC असणारं धरण आज 50.32 TMC एवढं झालेलं आहे. तर मायनस साठ्यामधील 377.80 दशलक्ष घनमीटर अद्याप साठा बाकी आहे आणि म्हणजेच 13.34 TMC पाणी आपल्याला गरजेचं आहे. तर टक्केवारी बघितली तर काल सकाळी 25.86% असणार धरण आज 24.90 म्हणजे जवळपास 1% उजनी धरण गेल्या 24 तासामध्ये वाढलेलं आहे. मात्र पावसाचा प्रभाव कमी झाल्यामुळं बाष्पीभवनाचा वेग थोडासा वाढला आहे, तो 5.3वर गेलेला आहे. तर सध्याला दौंडमधून येणारा विसर्ग हा कालच्यापेक्षा 1000ने कमी झाला आहे. काल 5318 क्युसेक असणारा विसर्ग आज मात्र 4266 क्युसेक एवढा झाला आहे. तर बंडगार्डनमधून दौंडच्या दिशेने येणाऱ्या विसर्गामध्ये कालच्यापेक्षा थोडीशी घट झाली आहे, ती 7336 एवढा विसर्ग बंडगार्डनमधून दौंडच्या दिशेने येतो आहे. आणि दुसरी आनंदाची गोष्ट अशी की आपल्या उजनी धरणाच्या वरील असणाऱ्या धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये जो 1-2 दिवस झाला पाऊस थांबला होता, त्या पावसाने पुन्हा एकदा सुरुवात केलेली आहे. 19पैकी जवळपास 5 ते 7 धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये चांगला पाऊस पडतोय. त्यामध्ये कलमोडी, वडिवले, पवना, मुळशी, वरसगाव, पानशेत या धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये चांगला काल पाऊस पडलेला आहे. त्याचा परिणाम त्या धरणाच्या पाणी साठ्यात वाढ होण्यास झाला आहे. त्यामध्ये कलमोडीमध्ये 85% पाणीसाठा झाला आहे, तर वडिवलेमध्ये 75% पाणीसाठा झाला आहे. तर नीरा बेसिनमधील असणाऱ्या धरणामध्ये गुंजवणी आणि भाटघर या धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्येही चांगला पाऊस पडतोय आणि त्याचा परिणाम त्या पाणीसाठ्यामध्ये वाढ होण्यात होते. असाच पाऊस राहिला तर वरची 19 धरणं भरतील आणि आपल्या उजनीच्या दिशेने पाणी येईल अशी आशा आहे. अशाच उजनीच्या ताज्या घडामोडीसाठी, ताज्या अपडेटसाठी आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. उजनी धरण अपडेटसाठी बेंबळेहून सिद्धेश्वर शिंदे. धन्यवाद.